अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, समस्या ही कापसाने भरलेल्या पोत्यासारखी असते. जे फक्त त्या पोत्याकडे बघतात त्यांना जी जड वाटते, पण जे ती हाताळतात त्यांनाच खरे वास्तव्य कळते. माऊली म्हणतात, संधी प्रत्येकाला मिळते. मोल पाण्यात पडलेल्या माणसालाही पाणी लगेच बुडू देत नाही. फक्त प्रश्न हा त्या माणसाच्या इच्छाशक्तीचा असतो. हातपाय हलवून तरंगत राहायचं की हातपाय गाळून तळाला जायचं. ज्या घरातील माणसं एकमेकांना किंमत देतात त्या घरात वास्तुदोष कधीच नसतो. स्वामी भक्तांनो, जाळायला काही नसलं की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते. खर्च झालाच दुःख नसतं, हिशोब लागला नाही की त्रास होतो. प्रॉब्लेम्स नसतात कोणाला, ते शेवटपर्यंत असतात. पण प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर असतंच. ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा तर कधी माणसं. या तिन्ही गोष्टीपलीकडला प्रॉब्लेम्स अस्तित्वातच नसतो. शस्त्रक्रिया होण्यापूर्वी रोगी घाबरलेला असतो. बरा झाल्यावर शिवलेली जखम तोच कौतुकाने दाखवत सुटतो. माणूस अपयशाला भीत नाही, अपयशाचं खापर फोडायला काहीच मिळालं नाही तर याची त्याला भीती वाटते. जीवन एक परीक्षा आहे. यात बरेचे बरेचसे लोक नापास होतात, कारण ते इतरांची कॉपी करतात. प्रत्येकाच्या आयुष्याची प्रश्नपत्रिका वेगळी असते हे त्यांच्या लक्षात येत नाही. स्वामी सांगतात, यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. सगळं आकाश माझ्या पायाशी, पण का लागली आस मला माझ्या जीवनाची? सगळं जीवन माझ्या हाताशी, पण का लागली आस मला माझ्या उद्याची? सूर्य माझ्यासाठी उगवणारा, पण का मला भीती त्याच्या दु डुबण्याची? या प्रकाशमय वातावरणात का ओढ मला त्या काळोख्या रेतीची? रेतीचा हा काळोख, त्यात किरकिरणारा रातकिडा, कुठे हरवला माझा सोनेरी क्षणांचा झरा? याही क्षणांना दृष्ट न लागो या काळ्या भयान रातीची. माऊली म्हणतात, चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नाही.
मागितलेली गोष्ट परत द्यावी लागते, गमावलेली नाही. आणि तुम्ही इथे कमवण्यासाठी आला आहात, गमावण्यासाठी नाही. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली असतो. स्वामी भक्तांनो, जर तुमचा असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माणसाला त्याचे भोग हे भोगूनच संपावे लागतात, ते टाळता येत नाहीत, कारण तो त्याच्या कर्माचा हिशोब असतो. प्रत्यक्ष कृती घडली की ती कशी घडली ह्याची कारणं आपण शोधू लागतो. कधी स्वतःच्या समाधानासाठी, कधी समर्थनासाठी. इतरांना सुचत नाही असं नाही, ज्यांना नुसतंच सुचतं ते फक्त आयुष्यभर मला हेच म्हणायचं होतं असं म्हणत राहतात. सुचल्यावर जे त्याच्यावर चिंतन करतात पण कृती करत नाहीत ते सगळे फिलॉसॉफर्स आणि जे कृती करतात ते संत असतात. गैरसमजुतीचा फक्त एकच क्षण खूप धोकादायक ठरू शकतो, कारण काही मिनिटांमध्ये आपण एकत्र घालवलेल्या शंभर सुखाच्या क्षणांचा तो विसर पाडतो. म्हणून गैरसमज टाळा. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्यांच्या मानाचा व मनाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. लक्षात असू द्या, काळजाला कात्री लावणारी स्वप्न बघा, खिशाला कात्री लावणारी अजिबात नको. पैशाने पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंतच टिकतात, कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न इतिहास घडवतात. माऊली सांगतात, मनाचं पण लय भारी कायम सांगत असतं काय खरं आणि काय खोटं, पण हे निवडण्याचा अधिकार आपला असतो. जी माणसं भावनाप्रधान असतात त्यांच्या स्वाभिमानाला जर धक्का लागला तर दोन्हीपैकी काहीतरी एक होतं. काही माणसं गप्प बसतात, निवृत्तीचा मार्ग तत् पत्करून सगळं आयुष्य एखाद्या बाबळीच्या झाडासारखं सूक्ष्म घालवतात. त्याउलट काही माणसं चिडून उठतात, सरासर विचार गुंडाळून ठेवतात आणि सगळ्यांवर वार करत सुटतात. अशी माणसं एका काळी भावनाप्रधान होती हे सांगून खरं वाटत नाही. लक्षात असू द्या, कालचक्र निसर्गाचे लहानपण वेळ आहे, ताकद आहे पण पैसा नाही. तरुणपण ताकद आहे, पैसा आहे पण वेळ नाही. म्हातारपण पैसा आहे, वेळ पण आहे, ताकद नाही. निसर्ग मोला तोड नाही, म्हणून आहे तो दिवस सुखात व आनंदात जगा. लक्षात असू द्या, वेळ खूप उशिरा येते जेव्हा आपण तिची उत्कटतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर झालेला असतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंद राहा.
भक्तांनो, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. माऊली म्हणतात, इतिहास पराभवाची सुद्धा नोंद घेतो, फक्त संघर्षात दम असला पाहिजे. लक्षात असू द्या, हातोड्याचे घाव सोसताना दगडाला कधी खंत वाटत नाही, कारण त्यानंतर प्राप्त होणाऱ्या देवापणामुळे येणाऱ्या कित्येक युगांपर्यंत सारं जग त्याच्यासमोर नतमस्तक होणार असतं. माऊली म्हणतात, कचरा पेटीत सापडलेली भाकरीची सांगते, माणूस पोट भरले की त्याची लायकी विसरतो. नुसतं विचार करीत राहिलो की एका समस्येवरून आपण दुसरीवर जातो, मग तिसरी, मग चौथी. शाळेत मुलं साखळीचा खेळ खेळतात. साखळी मोठी होत जाते आणि एकट्या मुलाभोवती कड पडतं. तसं विचारायचं होतं तेव्हा एका वेळेला एकच प्रश्न सोडवायचा असता. पुष्कळदा आपण असं म्हणतो की चहा असा होता, जेवण तसं होतं, पण चव त्या वातावरणाची असते. ज्या पद्धतीने तुम्ही ऑफर करता त्या सौजन्याची असते. ती चव जिव्हाळ्याची असते, वस्तू नाममात्र असते. माऊली म्हणतात, ज्या दिवशी जबाबदारीचं ओझं खांद्यावर येतं ना, त्या दिवशीपासून रुसायचं आणि थकायचा अधिकार संपतो. आयुष्य तुम्ही किती आनंदी आहात ते महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. जर कोणावर चिडणार असाल तर विचार करून चिडा, कारण आजकाल समजून घेण्याची पद्धत बंद झाली आहे. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. स्वामी भक्तांनो, आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमची अडचण कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. जनतेचे गळे कापून सुखात नांदणारे राज्यकर्ते आठवा. आपण गुन्हेगार नाही ते ठामपणे मानल्याशिवाय ते मिळालेल्या संपत्तीचा उपभोग घेऊ शकणार नाहीत. तसं शांत व्हायला तुम्हाला जमलं तर आत्मघाताचा विचारही तुम्हाला शिक शिवणार नाही. माऊली म्हणतात, गवई बैठकीत बहुतेक करून चांगल्या माणसांची परीक्षा कधी घेऊ नये. ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण शांतपणे निसटून तुमच्या आयुष्यातून निघून जातात. लक्षात असू द्या, संयम बाळगा. काही वेळात सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावेच लागते. असंख्य प्रमाणातील वेदना माणसाच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोसण्याची सवय झाली की हसण्याचं आणि रडण्याचं प्रमाण आपोआपच कमी होत जातं. एक कठोर स्वामी भक्त स्वामींना सांगतोय, असं वाटतंय एकदा एकटंच यावंस. तू कितीही हुशार असाल, पण जर तुम्हाला मनाशी कसं वागायचं ते माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. सत्य आणि स्पष्ट बोलणारा माणूस कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो.
चमचा ज्या भांड्यात असतो त्यालाच तो रिकामं करतो. चमच्यापासून सावध राहा. परतीचा प्रवास सुरू झालाय. थोडा भावनांचा पसारा आवरायला घेऊ. काही तुटलेली नाती थोडीशी सावरायला घेऊ. सोबत काय जाणारे, फक्त आठवणीच तर मागे राहणार आहेत. भावनांशी झाले खूप वेळ. कोण आपले कोण परके, सगळ्यांनीच केलेत वार. एका दमात सगळ्यांनाच करून टाकूयात माफ. परतीचा प्रवास सुरू झालाय, थोडा भावनांचा पसारा आवरायला घेऊ. लक्षात असू द्या, कच्च्या साथीने गाठवलेले घर असलं तरी चालेल, मात्र त्या घरातील नाती पक्की असावी. पूल आणि भिंत दोन्ही बनवायला एक सारखंच साहित्य लागतं, पण पूल लोकांना जोडायचं काम करतो आणि भिंत वेगळे कार्याचं काम करते. माऊली सांगतात, एखाद्याचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा एखाद्याचे दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही येत समाधान मानलं तर आयुष्यात आपण कधी दुःखी न होता सुखी जीवन जगू. ज्याची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हरण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात असू द्या, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष् दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, दृष्टी कोणाचे नाही. एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून दुःखी राहून मनाला दुःखी करू नये. आपलीच अपेक्षा चुकीची होती असं समजून अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करणेच योग्य असतं. मनासारखे दिवस येत नसतात, तर प्रयत्नाने मनासारखे दिवस आणावेच लागतात. अनुभवाने सिंहाला सुद्धा शांत राहायला शिकवले, कारण गर्जना करून कोणीही शिकार करू शकत नाही. आयुष्याच्या अवतरणाला पूर्ण होणारे काही स्वल्पविराम, प्रश्नचिन्हे, सत्याचा संयोग आणि बरंच काही. आयुष्याच्या निसर्गाला पूर्ण करणारे काही अनुस्वार, उपकार, मित्रांचे उदार आणि बरंच काही. आयुष्याच्या अलंकाराला पूर्ण करणारे काही व्यतिरेक, रूपक, प्रतीचे दृष्टकंता आणि बरंच काही. माऊली सांगतात, आयुष्याची प्रश्नपत्रिका सोडवताना काही प्रश्न सोडवायचे असतात तर काही प्रश्न सोडून द्यायचे असतात. जे ज्याला जमलं तो जगला, कारण इथे आपण वेळेची मर्यादा ही असतेच. नेहमी काळजी घ्या. माऊली म्हणतात, खिशातील खिशातील रक्कम शिक्षणावर खर्च होत असेल. घड्याळाचं काय आणि माणसाचं काय? आतलं तोल सांभाळणारं चाक नीट राहिलं की फार पुढेही जाण्याची भीती नाही आणि फार मागेही पडण्याची नाही. कोणीही तुमच्या पाठीशी असो किंवा नसो, आपला विश्वास आपल्यासोबत असू द्या. कोणाच्या सहाऱ्याची कधीच तुम्हाला गरज भासणार नाही. कल्पनाशक्ती तर असली तरी धडाडी असली म्हणजे आयुष्य चाळीशीला थांबत नाही. सुख कधी संपत नाही, ती नित्यनवी उगवतात.
सुकलेल्या फुलांना टाकायचं फक्त धैर्य आपल्याजवळ हवं. नव्या सुखांना जागा करून दिली की ती न बोलवता येतात. घरातल्या कर्त्या माणूस गरिबीमुळे किंवा पैसा नसल्यामुळे कधीच खचत नाही. माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपली असून सुद्धा क्षणाक्षणाला परक्याची जाणीव करून देतात. जाणीवपूर्वक कोणी टाळत असेल तर त्याच्या नजरेत यायचंच सोडून द्या आणि स्वतःला कामात इतके गुंतवून द्या की पुढे चालून त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. समोरच्या हद्दीत राहत असेल तर ठीक, नाहीतर आपण जिद्दीत उतरायचं आणि त्यांना रद्दीच्या भावात विकायचं. स्वामी भक्तांनो, योग्य ठिकाणी मिळालेले अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास हे भाग पाडत असते. कोण कोणाला कुठे केव्हा कसा कधी उपयोगी पडेल हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाहीत. म्हणून कौशल्याने सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवण्यात व ते प्रयत्नपूर्वक राखण्यात खरे शहाणपण आहे. स्वामी भक्तांनो, चांगले काम करत असतानाही जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या, कारण शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडलं त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार तुम्ही करत जाऊ नका. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेण्यात ठरत असतं. स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. स्वामी भक्तांनो, जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबांचे पोट भरून शिल्लक राहत नाही तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या आणि राजकारणाच्या नादी लागू नये. कोणाच्या असल्या नसल्याने कोणाला फरक पडत नाही. जर तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल आणि नसाल तर पर्याय शोधला जाईल. वेळ माणसाला सर्व काही शिकवते, अगदी जगायला सुद्धा. माऊली म्हणतात, खूप वाईट वाटतं तेव्हा जेव्हा आपण बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उड उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. स्वभाव अभावाची जागा तुम्ही ज्या भाव भावाने भरता त्यावरून ठरतो की तो तुमचा स्वभाव. भिंतींचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. स्वामी भक्तांनो, क्षमता असूनही माणसं आयुष्यात यशस्वी होत नाहीत, कारण भक्ता माणसाच्या क्षमता माणसाचं आयुष्यातलं यशा यशापयश ठरवत नसतात, माणसाचे निर्णय ठरवत असतात. सर्वसंपन्न व सर्व क्षमतायुक्त माणसाला पण योग्य निर्णय योग्य वेळी घेता आले नाहीत तर मग त्यांच्या क्षमता, गुण, शहाणपणा, योग्यता आणि सर्व आयुष्य व्यर्थच होत असते. माऊली म्हणतात, प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्या हातात असतात. जीवन म्हणजे गुडघ्याभर चिखलात घाल चालणे, कारण चिखलात जोरात चालता येत नाही आणि दमलो म्हणून बसता देखील येत नाही. शब्द मोफत असतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. माऊली म्हणतात, जगात येताना आप आपणाकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, पण देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्यच असतो. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधी नसतं. आपण कितीही चांगलं वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं हेच महत्त्वाचं असतं. स्वामी भक्तांनो, अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वातच नसतात. गरज संपली की बोलण्याची भाषा देखील बदलत असते. लक्षात असू द्या, दुसऱ्याला द्यायला काही नसलं तरी चालेल, पण सन्मान किंवा स्मित हास्य हे दिलेच पाहिजे. स्वतःला काय हवे ते स्वतःलाच जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्यांची. चंचलता म्हणजे एक दुर्कट दुःख. जे हवे ते नाही मिळालं की दुःख होतंच, पण नक्की काय नाही मिळालं म्हणून दुःख होतंय हे माहिती नसेल तर त्याहूनही जास्त दुःख होतं. कारण दुखणं माहिती असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येता नाहीये येणार ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरं जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं. दुःखातही माणसाला धैर्य लागतं. स्वामी भक्तांनो, मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचाच आणि त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवामधून शिकता यायला हवं, बदल स्वीकारता यायला हवं. सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, हे भरभरून जगायचं असतं, पण सुखात कधी करायची याचंच उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुरुवात करू, स्वतःसाठी जरा जगून बघू. पण कर्तव्याच्या लोंढ्यापुढे नंदीबैल हा लागतो झुलू. आता संपेल, मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझी आभाळ मी स्वतःच तयार करेन. दिवस असेच सरत राहतात.
वृद्धाकडे झुकत राहतात. बकेट लिस्ट वाढता वा वाढता पाहिल्या इच्छा घुसर होतात. डोळ्यासमोर निरच्छ आकाश आकाश हृदयामध्ये सागर कल्लोळ चिंतेवरती पहुडल्यावर आयुष्याचा संपतो हिशोब घेऊन काहीच आलो नव्हतो, मग काहीच उरलं नाही इथं. संचित इथेच संपलं आणि शून्यामधून शून्यच गेलं. माऊली सांगतात, जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जो बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते. ते कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाहीये. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचाराशी व आचाराशी नेहमीच ठाम राहायला हवे. स्वामी भक्तांनो, जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगो जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तर कुठंतरी थांबायचंच असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचे असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं हे सोडायचं असतं. आकाशात झोपूनही धरतीला कधी आपण विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर वाकायचंच असतं, पण जग सोडताना मात्र समाधान हे जायचंच असतं. भक्तांनो, आयुष्य असंच जगायचं असतं. माऊली म्हणतात, कधीतरी ठेच ठेचलेली जखम आयुष्यभर पुरते माणसाला. तोपर्यंत चालणं अगदी बिनधास्त असतं. पण एकदा का तीच ठेच बसली की मग सध्या सरळ वाटेवरही विश्वास उठवतो माणसाचा. दुसऱ्याच्या अनुभवाने मिळालेली दृष्टी आणि स्वतःलाच ठेच बसल्यानंतरचं आलेलं शहाणपण यात जमीन आसमानचा फरक असतो. लक्षात असू द्या, काही व्यक्तींना तुमच्याकडून काहीच हवं नसतं. आयुष्यात फार थोडी माणसे तुमच्यासाठी काही विशेष असा आशीर्वाद घेऊन येतात. बाकीचे सगळे तुमच्यासाठी आणि तुम्ही शिकावे म्हणून खूप सारे धडेच घेऊन येतात. कितीतरी असे क्षण येतात ज्यावेळी आपल्याला मन मोकळं करायचं असतं. माऊली म्हणतात, एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला तिथून पळून जाण्यास भाग पडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागे नक्कीच येईल. स्वामी भक्तांनो, एक मनशास्त्रीय सत्य ऐका. खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, साधी साधू व विश्वासघाती असतात. तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ते रचत असतात. या उलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांच्या रक्तात नसतं. जी खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिको अथवा न शिको, पण माणसं बघायला किंवा वाचायला नक्कीच शिकलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, कोणाचेच नसतात हक्क कोणावर, पण तरीही डोळे भरतातच ना. जीवनाच्या सुंदर वाटेवरती मागे वळून पाहावं. कधी कधी मागे वळून पाहताना काय गवसले माहिती नाही, पण जीवनाच्या सुंदर वाटेवरी मागे वळून पाहावं. कधी कधी आठवणीचं जग थांबलं असेल तुमच्यासाठी. आठवावे जगलेले क्षण कधीतरी. भेटल्या असतील अनेक व्यक्ती, पण सगळ्याच चांगल्या नसतील हे मात्र नक्की. रडून गेल्या असतील अनेक व्यक्ती, हसवणारे मात्र क्वचितच भेटतील. ह्याच व्यक्ती चिरंतर लक्षात राहतात हे मात्र नक्की. जीवनाच्या सुंदर वाटेवरी मागे वळून पाहावं कधी कधी. मनात जपलेल्या सुंदर नात्यांच्या प्रवासाचे पुन्हा व्हा साक्षीदार, पण मनाच्या दाराआड दडलेल्या सुख दुःखांचं सांत्वन घाला. थोडाफार आयुष्य भेटलेल्या गोड व्यक्तीची मनोमन आठवण काढावी कधी कधी. जीवनाच्या सुंदर वाटेवरी मागे वळून पाहावं कधी कधी. आयुष्यात कोणावर फार रुसू नये, रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. तात्विक भांडण सर्वांशी होते, पण राग कायम कोणाशीच ठेवू नये. खरं तर मतभेद एकमेकांशी असू शकतात, जरूर असावेत, पण मनात कायम भेद ठेवू नये. माऊली सांगतात, पाय घसरला तेव्हा सावरायला कोणी नव्हते, धाय मोकळून रडले तेव्हा आवरायला कोणी नव्हते. हिमालयाचं दुःख समजून घ्यायला हिमालयाएवढं काळीजही लागतं. त्याला बोलता येत नाही म्हणून त्याचं सर्वश्रेष्ठ काही कमी होत नाही. तुम्ही कौतुक केलं तरी तो तसाच दिसतो आणि तुम्ही नाव ठेवलं तरीही तो तसाच. तो कोणाशीही भांडत नाही, कोणाला दुसऱ्याविषयीचं तिसरं सांगत नाही. त्याला त्याची उंची माहिती असते. तो कर्तव्याशी एकनिष्ठ आहे. तो एकमेव आहे म्हणून तो मस्तही नाही. आजही कष्ट घेऊन त्यावर झेंडा गाडणाऱ्या लोकांची तो परीक्षा घेतो. त्याच्यावर पोहोचण्यासाठी त्याच्याशी आत बाहेर सलगी करावी लागते. हिमालय होण्यासाठी हिमालयाएवढं हे तुम्हाला व्हावंच लागतं. स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.